अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
लोकसभेच्या चौथ्या टप्प्यात 13 तारखेला जळगाव व रावेर मतदारसंघासाठी निवडणूक घेण्यात आली. जळगाव शहरातील सर्वच मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांचा मतदानासाठी दांडगा उत्साह दिसून आला. सकाळी ढगाळ वातावरण आल्हाददायक असल्याने ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग मतदारांनी सकाळीच जाऊन मतदानाचा हक्क बजावला. 10 वाजेनंतर बहुतेक केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. दुपारी उन्हाची तीव्रता वाढली तरी मतदानाच्या रांगा कायम होत्या. ओरियन इंग्लिश मीडियम शाळेत सकाळी 7 वाजता जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर सेंट जोसेफ शाळेमध्ये सकाळी 7:15 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मतदान केले. आमदार सुरेश भोळे यांनी प्रेमाबाई जैन प्राथमिक शाळेत सहपरिवार मतदान केले. शहरात बऱ्याच मतदान केंद्रावर ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट बनवण्यात आले होते. मतदान झाल्यावर मतदार आपले सेल्फी काढत होते. काही नवमतदार जोडीने आपल्या मोबाईलमध्ये सेल्फी घेत होते. शहरातील RR शाळेत 4 मतदान केंद्रे होती. त्यात दिव्यांग मतदान केंद्र, आदर्श मतदान केंद्र, कला संस्कृती थीमवर आधारित केंद्र तयार केली होती. मतदान केंद्रावरील आकर्षक वातावरण पाहून मतदारांचा उत्साह वाढला होता. जळगाव लोकसभेसाठी सरासरी 58 तर रावेर लोकसभेसाठी 63% मतदान झाल्याचे प्रशासनातर्फे सांगण्यात आले. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.